पुण्यात अजित पवारांची प्रशासकीय आणि पोलीस अधिकाऱ्यांसह बैठक पार पडली असून यावेळी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली.
मी आणि सगळे विभागीय आयुक्त, सगळे commissioner, police commissioner, PMC, PCMC वगैरे, कलेक्टर, CEO वगैरे या सगळ्यांची आम्ही बैठक घेतली होती. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मधल्या काळामध्ये आपण पुणे चॅलेंज ग्रँड टूर 2026 ही घेतोय आणि ही फार मोठी आपण घेतोय. साधारण 40 ते 50 देशातले सायकलस्वार त्याच्यामध्ये, सायकलपटू त्याच्यामध्ये समावेश होतील. आज ते ऑल इंडियाच्या लेवलचे पण बाकीचे सगळे मान्यवर त्या फेडरेशनचे आलेले होते आणि त्याच्यामध्ये चर्चा झाली. त्याच्यामध्ये स्टेज 1, 2, 3, 4 आपण करतोय. साधारण शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार हे जानेवारीतले दिवस आपण निवडण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्याबद्दलचा फायनलचा अंतिम अधिकार हा त्या फेडरेशनचा आहे, ते त्याबद्दलचं सांगतील. परंतु आम्ही त्यांना विनंती केली की शनिवार, रविवार पुणे आणि पिंपरी चिंचवडचा जो एरिया आपण घेतला तो घ्या. नंतर एक एरिया पवना आणि त्या बाकीचा आहे तो एक घ्यायचा आहे. तिसरा एक आपला सासवड ते बारामती आहे. असे 4 एरिया आहे. तर गर्दीचा भाग असतो तिथं शनिवार रविवार ठेवलं तर लोकांना पण त्रास कमी होईल आणि सकाळी अर्ली मॉर्निंग ते सुरू करायचं. अशा वेगवेगळ्या मग पोलिसांची जबाबदारी काय, किती लोकांची सोय करावी लागेल, काय काय करावं लागेल, ह्या सगळ्याची साधक बाधक चर्चा बराच वेळ जवळपास 1.5 तास आम्ही सगळ्यांनी केली आणि त्याच्यात कुठेही कमी पडायचं नाही. रस्ते कुठले रूट आहेत, ते रस्त्यामध्ये काही पिंपरी चिंचवडच्या मालकीचे, पुणे शहराच्या मालकीचे आणि PWDच्या मालकीचे आणि PMRDच्या 4 जणांचा संबंध ह्याच्याशी येतो. तर त्या चौघांनी कुठली कुठली जबाबदारी पार पाडायची आहे, अशा दर 15 दिवसाला ह्याच्याबद्दल एकत्र बसलं जाणार. दर 15 दिवसाला हे अधिकारी लोक बसतील आणि पुढच्या 15 दिवसात पुन्हा ते बसतील, त्यावेळेस मी त्याच्यामध्ये असेल, म्हणजे मी महिन्याला मिटिंग घेईल. आणि राज्य सरकारच्याकडनं जे काही मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर बैठक होऊन त्याला मी पण हजर होतो, तिथं जी चर्चा झाली <coughs> तिथं सरकारकडनं आम्हा लोकांच्याकडनं सगळी मदत होईल. अशा प्रकारे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही चर्चा झाली. स्पोर्ट्स विभागाचे पण सगळे अधिकारी होते. जे जे विभाग त्या रूट कुठले आहेत त्याची पण त्यांनी आधीच पाहणी केलेली होती आणि त्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. आपण देश पातळीवर म्हणजे ही जगापर्यंत पोचावी ह्याच्यातनं आपलं इथलं टुरिझम पण वाढावं, म्हणजे पर्यटन वाढावं, हा आपल्याला त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन आहे. आणि एक अलीकडे तुम्हाला माहिती आहे की जगात सगळीकडेच हे प्रदूषण मोठ्या प्रमाणावर होतोय, तर सायकलवर प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढतीये वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टीची चर्चा झाली. दुसरं, तुम्हाला माहिती आहे, गेल्या रविवारी मी अधिकाऱ्यांना घेऊन हिंजवडीला गेलेलो होतो आणि तिथं काही स्पॉट आम्ही बघितले. तुमच्यातले पण काही सहकारी मित्र त्याच्यामध्ये समावेश झालेले होते. त्याच्याबद्दल आज आठवडा झाला, तर काय काय झालं त्याच्याबद्दलची जबाबदारी आपण मसेंच्यावर टाकलेली होती, आपण कलेक्टरवर टाकलेली होती, आपण MIDCवर टाकलेली होती, आपण PWDवर टाकलेली होती. कासारसाईवरून जो काही कॅनॉल निघतो त्या कॅनॉलवर रस्ता करायचा त्याची जलसंपदा विभागावर टाकलेली होती आणि PMC PCMC commissioner, तर त्याचा आम्ही आढावा घेतला. त्याच्यात बऱ्यापैकी काम सुरू झालेलं आहे. त्याच्यात आपल्याला अनधिकृत बांधकामाच्या बद्दलचं पण जे काही अतिक्रमण काढायची ती पण काढायला सुरुवात झाली. आपण ज्या स्पॉटवर सकाळी 6ला गेलो होतो तिथं ते रस्ता करायचा होता, तो पण त्यांनी पूर्णपणे बुजवलेला आहे. त्याच्यामुळं तिथल्या हिंजवडीच्या बऱ्याच जणांनी मागच्यापेक्षा कुठंतरी आमचे प्रश्न सुटायला सुरुवात झालेली आहे, एक आशावाद अशा पद्धतीनं त्यांनी सांगितला. टंडन म्हणून एक जण आहे, त्यांना तिथं सर्वे करायला सांगितलं. वरच्या भागातनं पाऊस कुठनं कुठनं कसा येतो आणि किती पाणी त्या ओढ्यात होतं, कुठले ओढे अडवले गेलेले आहेत, कुठले ओढे बुजवले गेलेले आहेत, कुठल्या ओढ्यावर बिल्डिंग केलेली आहे, त्याला सगळ्यांना स्टॉप वर्क केलेलं आहे. आम्ही ते बिल्डिंग पण पाडणार आहे. जिथं फारच मोठ्या बिल्डिंग असतील तिथं दुसरा काय पर्याय होऊ शकतो तो जलसंपदा विभागाला पण बघायला सांगितलं, MKVDCला आणि त्या टंडनला पण बघायला सांगितलेलं आहे. दोघांचंही सर्वेक्षण व्यवस्थितपणे चाललेलं आहे. ते वरपासून पार आपल्या नदीपर्यंत ते ओढे जातील अशा प्रकारचं, त्याची रुंदी किती आहे, त्याची लांबी किती आहे, सरकारी मालकीचे जागा किती आहे, असं सगळं काढायला सांगितलंय. त्याचं मात्र सर्वेक्षण चाललेलं आहे. आणि हे जर आमचं वेळेमध्ये करण्याचा माझा प्रयत्न आहे, माझ्या सहकारी अधिकाऱ्यांचा प्रयत्न आहे, पण ते जर झालं तर मध्ये जे काही हाहाकार माजला होता पाऊस पडल्यामुळं आणि हे सगळे ओढे बुजवल्यामुळं, छोटे छोटे तिथं जागा ठेवल्यामुळं ते बऱ्यापैकी हिंजवडीचा प्रश्न निकाली निघेल. बरेच रस्त्यांचे प्रश्न आम्ही घेतलेले, ते पण सोडवायला सांगितलेले.
त्याची पण प्लॅन एस्टिमेटची कामं सुरू झालेली आहे. काही पैसे MIDC देते, काही पैसे PMRDA खर्च करताय आणि जिथं कशातच खर्च करता येणार नाही तिथं DPC किंवा PWD अशा पद्धतीनं मी त्याच्यामध्ये करायचं ठरवलेलं. आता उदाहरण तुम्हाला सांगायचं म्हटलं तर इथं बघा, पुणे मेट्रो 3 लाईन स्थानिक क्रमांक 4 रस्ता मोकळा करणं, ह्याच्यात काय झालं काय नाही, अशा प्रत्येक गोष्टीच्या संदर्भातले नैसर्गिक ओढ्याचे रुंदीकरण आणि प्रवाह खुला करणं, त्याच्याबद्दलची काय कारवाई झाली. काही काही ठिकाणी तुम्हाला माहिती ओढ्यातच भाजी मंडई करायचं चाललेलं होतं, तर मान देवी मंदिराजवळील भाजी मंडईचं काय. नंतर काहींनी असं सुचवलं की दादा तिकडून थोडंसं आपण खिंडीत सारखा रस्ता केला तर लोकांना सोयीचं होईल, तोही सर्वे करायला सांगितलेला आहे. त्याचबरोबर लक्ष्मी चौक ते उड्डाण पूल तो तयार करायचा, ह्या सगळ्या गोष्टी चर्चा अतिशय व्यवस्थितपणे झाली. रस्ते विकसित करणं, घोटावडे मान हिंजवडी मारुंजी कासारसाई रस्ता, तो नंतर पाषाण सूस पिरंगुट रस्ता, नंतर म्हाळुंगे नांदे मुलखेड घोटावडे रस्ता, नंतर पद्मभूषण चौक मान चांदे फाटा विकसित करणे आणि तुमचा सुविधा भूखंड. म्हणजे आता आम्ही काही बाबतीमध्ये तिथल्या ग्रामपंचायतींनी चुका केल्या त्या दुरुस्त करत असताना त्यांना पण काही जागा देण्याची गरज आहे. उदाहरणार्थ भाजी मंडई करता किंवा आणखीन काही इतर ज्या गावच्या सार्वजनिक गोष्टीच्या करता जागा लागतात त्याच्यामध्ये अम्युनिटी स्पेस ह्याची मागणी त्यांनी केलेली आहे. PMRDA सांगितलेलं आहे तुमच्या ज्या काही आरक्षण आहेत त्याच्यातल्या त्या जागा त्यांना सुचवा. या प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी आजच्या बैठकीमध्ये झाल्या. आणि इतर पण काही आढावे आम्हाला घ्यायचे होते, काही अधिकाऱ्यांना माझ्याशी बोलायचं होतं, काही गोष्टी त्यांना सांगायच्या होत्या, मला पण काही चर्चा करायची होती. अशा प्रकारची चर्चा आमची झाली.
दादा, जिल्ह्यातले जे धोकादायक पुलाच्या संदर्भात पण आपण.
हा, जिल्ह्यातले पुलाच्या संदर्भामध्ये देखील आपण जिल्हाधिकाऱ्यांची कमिटी केलेली होती, पण झालं काय, परवाच्या अधिवेशनामध्ये काही लोकप्रतिनिधींनी मुद्दा उपस्थित केल्यानंतर PWD खात्याचे मिनिस्टर या नात्याने शिवेंद्रराजे भोसलेंनी तिथं असं सांगितलं की मी सचिवाच्या अध्यक्षतेखाली कमिटी करतो आणि काही लोकांची नावं त्यांनी अधिकाऱ्यांची जाहीर केलेली आहेत. आता ज्यावेळेस तिथली ती कमिटी आली त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांची कमिटीला थोडंसं त्याच्यापेक्षा वरच्या कमिटीचं महत्त्व जास्त निर्माण झालेलं आहे. त्याची आम्ही चर्चा केली. जिल्हाधिकाऱ्यांनी जो काही अभ्यास केला आतापर्यंत चौकशीच्या निमित्तानं, ती सगळी माहिती ते सचिव महोदयांना देतील आणि मग सचिव महोदय त्याबद्दलचा निर्णय घेतील. पण आपण मात्र आपल्या जिल्ह्यामध्ये असणारे ज्यांची वापर करण्याची क्षमता संपलेली आहे, स्ट्रक्चरल ऑडिट करून ते लोकांच्या रहदारीच्या करता योग्य राहिलेले नाही आहेत, धोकादायक झालेले, अशा प्रकारचे ब्रिज पाडायला मी आज त्यांना सांगितलेलं आहे. काही ठिकाणी थोडीशी दुरुस्ती केली, काही म्हणजे त्यांनीच सुचवलेलं आहे आपल्या स्ट्रक्चरल ऑडिटरनी, तर ते लोकांच्या वाहतुकीच्या वर्दळीच्या करता जाण्या येण्याकरता व्यवस्थित होऊ शकतात. तर तिथं मी म्हणलं मी DPCतनं तुम्हाला त्याचा निधी देतो, अशाही प्रकारच्या सूचना सांगितलेल्या आहेत, केलेल्या आहेत आणि तशा पद्धतीनं ते काम करतात.